फायनान्स एजंट असल्याचं भासवून लूटमार करणारी टोळी अवघ्या दोन तासात जेरबंद. महात्मा गांधी चौक पोलिसांची धडाकेबाज कारवाई, चार आरोपी अटकेत, दोन लाख पंचवीस हजारांचा मुद्देमाल जप्त. खाजगी फायनान्स कंपनीचे वसुली एजंट असल्याचं भासवून नागरिकांची वाहनं अडवून त्यांच्याकडून बळजबरीनं पैसे उकळणाऱ्या चार जणांच्या टोळीला महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या डीबी पथकानं अवघ्या दोन तासात अटक करत मोठी कामगिरी केली आहे. या कारवाईत दोन दुचाकी व मोबाईल फोनसह एकूण दोन लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही घटना दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पावणे अकरा वाजता सोलापूर कोल्हापूर महामार्गावरील मिरज शहर हद्दीतील हॉटेल शंभूजवळ घडली होती. कोल्हापूर येथील शिरोली पुलाची येथील रहिवासी शीतलकुमार बळवंत माने हे आपल्या बहिणीस उपचारासाठी मिरज सिव्हिल हॉस्पिटल इथं ॲक्टिवा मोपेडनं येत असताना चार अज्ञात इसमांनी त्यांची गाडी अडवली. आरोपींनी स्वतःला फायनान्स कंपनीचे वसुली एजंट असल्याचे सांगत वाहनाचे थकीत असल्याचं खोटं कारण पुढे करत वाहन पार्किंग यार्डमध्ये जमा करण्याची धमकी दिली. तसेच पैसे न दिल्यास फिर्यादीच्या बहिणीस बांधून ठेवण्याची व जीवे मारण्याची धमकी देत आठ हजार रुपये ऑनलाईन पद्धतीनं जबरदस्तीनं वसूल केले. त्यानंतर मोपेडची नंबर प्लेट तोडून नुकसान करत कोणालाही माहिती दिल्यास जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे अठरा ओब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय न्याय संहितेच्या कलम तीनशे नऊ, तीनशे चोवीस, तीनशे एक्कावन्न तीन, एकशे सव्वीस दोन, तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर व उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी तत्काळ डीबी पथकाला कारवाईचे आदेश दिले. तांत्रिक माहिती व गोपनीय माहितीनुसार अवघ्या दोन तासात आरोपींना ताब्यात घेण्यात आले. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं विपुल किशोर भोरे वयवर्ष पंचवीस राहणार सांगली, आलोक परशुराम वायदंडे वयवर्ष एकोणीस राहणार तानंग मिरज, मयुरेश दीपक मोटे वयवर्ष वीस राहणार सांगली, राजू मनीष परिहार वयवर्ष तीस राहणार मिरज. त्यांच्याकडून सुझुकी ॲक्सेस मोपेड पंच्याहत्तर हजार रुपये, रॉयल एनफिल्ड बुलेट एक लाख रुपये, चार मोबाईल फोन किंमत पन्नास हजार रुपये असा एकूण दोन लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपींना न्यायालयात हजर केले असता दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड करत आहेत. दरम्यान सांगली जिल्ह्यात अशा प्रकारे फायनान्स एजंट असल्याचा बनाव करून नागरिकांची लूट करणाऱ्या टोळ्या सक्रिय असल्याची माहिती असून अशा प्रकारच्या घटना घडल्यास नागरिकांनी ताबडतोब डायल एकशे बारावर संपर्क साधावा असं आवाहन सांगली जिल्हा पोलीस दलातर्फे करण्यात आले आहे.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, प्रभारी अधिकारी, महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन. फायनान्स कंपनीचे वसुली एजंट असल्याचे भासून वाहन चालकास थांबवून त्यास हायवेवरती लुटण्याचा प्रकार घडला होता. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे तीनशे अठरा ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ व इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादी यांनी पोलीस स्टेशन येथे येताच दोन तासाच्या आत महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील देवी पथकाने यातील आरोपींचा कुठलाही ठाव ठिकाणा इत्यादी माहीत नसताना तांत्रिक पुराव्याच्या आधारे आरोपींचा शोध घेऊन आरोपींना दोन तासाच्या आत अटक केली होती. आरोपींना माननीय न्यायालयाकडे हजर करताना आरोपींना न्यायालयाने दोन दिवस दोन दिवस पोलीस कोठडी दिली आहे. पोलीस कोठडी दरम्यान आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेले दोन्ही वाहने तसेच गुन्ह्यात चोरी झालेली लुबाडलेली रक्कम आठ हजार रुपये ही हस्तगत करण्यात आलेली आहे. यात माननीय पोलीस जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक Kalpana Baravkar madam, S D P O माननीय प्रवीण गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली वारंवार अशा प्रकारे लुटमार करणाऱ्या टोळीबाबत आम्ही कारवाई साठी प्रयत्नशील होतो. या गुन्ह्यातील फिर्यादी यांना थकीत हप्तेच्या ऐवजी कमी रक्कम घेऊन सेटलमेंट करण्याच्या प्रयत्नामध्ये आरोपींनी लुटमार केल्याची घटना घडली होती. आम्ही याद्वारे सर्व नागरिकांना आवाहन करत आहोत की अशा प्रकारे जर वाहनाची किंवा इतर रिकव्हरीच्या बाबत कुणीही फसवणूक करून किंवा लुबाडणूक करून किंवा लुटमार करण्याचा प्रयत्न करत असल्यास आपल्याला भासून आल्यास, निदर्शनास आल्यास आपण तात्काळ डायल एकशे बाराला संपर्क करायचा आहे किंवा तात्काळ सांगली जिल्हा नियंत्रण कक्षाला आपण संपर्क करून याबाबत माहिती द्यायची आहे. महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन अशा प्रकारे कार लुटमार करणाऱ्या टोळींवर यापुढे देखील कठोर कारवाई करणार आहे.